विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वसमत मतदारसंघातील आसेगाव येथे जयप्रकाश दांडेगावकर यांचा विजय संकल्प मेळाव्याला भव्य प्रतिसाद देखील मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसमत विधानसभा मतदारसंघातील निवडणूक लढवण्याचे स्पष्ट केले आहे. यानंतर जयप्रकाश दांडेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये मतदारसंघामध्ये गावभेटी देखील देण्याचे दौरे सुरुवात करण्यात आलेले असून आता मतदारसंघामध्ये विजय संकल्प मेळावा या ठिकाणी गुरुवारी आसेगाव येथे आयोजित केला होता. या संकल्प मेळाव्यामध्ये आसेगाव सर्कलसह असंख्य नागरिक, महिला भगिनी, तरुण युवा यांनी या ठिकाणी भव्य प्रतिसाद देखील दिला आहे. आसेगाव येथे काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजी करत आणि क्रेनच्या सहाय्याने फुलांचे उधळण करत गुलाब पुष्पहाराने जयप्रकाश दांडेगावकर व त्यांच्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत देखील करण्यात आलं. या अगोदर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या सभेला, या विजयी संकल्प मेळाव्यामध्ये बाजार समितीचे स संचालक तथा माजी सभापती राजेश पाटील इंगोले, संचालक दौलत हुंबाड, दिवाकरजी पुंडगे यांच्यासह असंख्य अनेक मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी उपस्थित जनसमुदायांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. जयप्रकाश दांडेगावकर यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की राज्य सरकारच्या माध्यमातून मतदाराला आकर्षित करण्याच्या विविध योजना राबविण्यात येत असून फुकट्या योजना राबवून मतदारांची दिशाभूल केली जात आहे. या योजनातून राज्याचा विकास होणे शक्य नसून सत्तेच्या भीतीपोटी सर्वसामान्यांना योजनाचा लाभ देऊन मतदारांचे मन जिंकण्याचे काम हे सरकार करत आहे.
अवघ्या साठ मिनिटामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अडतीस योजना मंजूर करण्यात आल्या. आपल्या जिल्ह्याची परिस्थिती पाहता आपला जिल्हा किती प्रगतशील झाला. शेतकऱ्यांना आठ तास पुरवल्या जाणाऱ्या विद्युत पुरवठ्याला दहा वेळा खंडित होते. शेतकऱ्याला तर एक खांबावर स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसवायचे असेल तर तीन लाख रुपये द्यावे लागतात. सरकार लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला दरमहा पंधराशे रुपये द्यायचे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला एकरी वीस ते तीस हजार रुपये काढून घ्यायचे, अशी ही व्यापारी योजना या महाराष्ट्र सरकारने आणली आहे. यांच्याकडे पैसे एवढे झाले की जसे सरकार बनण्याकरता आमदार खासदार खरेदी केले, तसे आता मतदार माणसं देखील खरेदी करण्याची त्यांची तयारी आहे. तेव्हा आता आपण जागं झालं पाहिजे, त्यांच्या भूलथापाला बळी पडू नका. यापूर्वीच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये निवडणुका झाल्या, पण कधीच गुंडगिरी किंवा दादागिरी नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असायची, पण कधीच गुंडगिरी किंवा अरेरावीची भाषा नसायची. अशा व्यक्तीमध्ये या ठिकाणी जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी या संकल्प मेळाव्यामध्ये संबोधित केले.